A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मंत्रालय संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तसेच दैनिक समर्थ गावकरी AVP news व समर्थ गावकरी न्यूज या समूहाचे धडाडीचे पत्रकार माननीय विष्णू बुरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. पत्रकारितेतल्या त्यांच्या प्रामाणिक, निर्भीड आणि बांधिलकीच्या कार्यामुळे त्यांची ओळख महाराष्ट्रभर एक सजग आणि तडफदार पत्रकार म्हणून झाली आहे. पत्रकारिता क्षेत्रात सचोटीने आणि धैर्याने बातम्या मांडणारे तसेच सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी नेहमीच पुढे सरसावणारे पत्रकार म्हणून माननीय बुरे यांनी स्वतःची वेगळी छाप निर्माण केली आहे. त्यांचे कार्य महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या विविध उपक्रमातून अधिक ठळकपणे जाणवते. वाढदिवसानिमित्त त्यांना शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो ही शिवचरणी प्रार्थना. शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, संपादक, दैनिक समर्थ गावकरी. माननीय दशरथराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मुंबई, जिल्हा अध्यक्ष, मराठी राज्य पत्रकार संघ, मुंबई, विभागीय संपादक, दैनिक समर्थ गावकरी, A V P news, Gavkari news तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व दैनिक समर्थ गावकरी परिवारातील सर्व पदाधिकारी व सदस्यांकडूनही आपल्या प्रिय सहकार्याला उदंड आरोग्य, निरोगी दीर्घायुष्य आणि उज्ज्वल यशस्वी भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.